नमस्कार मित्रांनो, कमळी 31 ऑक्टोबर भागामध्ये कॉलेजमध्ये एक मुलगी खूप रडत असते. कमळी जाते आणि तिला विचारते, ती कमळे, आज आईचा फोन आलेला, परवा जो पाऊस आला त्या शेतीचं लई नुकसान झालं. कमळी कॉलेजमध्ये जाते आणि ऋषीला सांगते. ऋषी म्हणतो, यामध्ये तुम्ही एक्झॅक्टली काय करायचं ठरवलं? कमळी म्हणते, त्या पूरग्रस्त शेतकऱ्यांना आपल्याकडून जेवढी मदत होईल ना तेवढी करायची. ऋषी म्हणतो, बरोबर. कमळी म्हणते, आणि सगळी मदत कॉलेजच्या विद्यार्थ्यांकडून गोळा करायची. निंगी म्हणते, कमळे चालतंय की. आता कमळी सगळ्यांना गोळा करते. एक मुलगी म्हणते, पण आम्ही काय मदत करणार, आमच्याकडे फक्त पॉकेट मनी. कमळी म्हणते, तुम्ही आर्थिक मदत पण करू शकता, त्याशिवाय तुम्ही वह्या, पुस्तकं, धान्य, पिठं, टूथपेस्ट, अँटीबायोटिक औषधं, जुनी कापडं, नवीन कापडं, म्हणजे अत्यावश्यक गोष्टीमध्ये जे जे काय येतं ना ते आपण पाठवू शकतो. आता कमळीच्या बोलण्यावर एक मुलगा टाळ्या वाजवायला लागतो आणि आता सगळेच. हे बघून प्राजूला कमळीचं खूप कौतुक वाटतं. ती ती कमळी, चल तुला माझ्याकडून ट्रीट. आता प्राजू, कमळी, निंगी आणि ऋषी कॅन्टीनमध्ये जातात. आता मात्र अनिकाचा खूप जळफळाट होतो. ती मनात म्हणते, हे काय प्लॅन करतात? हे ऐकण्यासाठी ती कॅन्टीनमध्ये पोछा मारण्यासाठी जाते. तिच्या हातात मॉप बघून निंगी म्हणते, सगळ्यांना वाटतं ही सुधारली, पण मला 1000% गॅरंटी आहे की नाटक करायली, ही माकडीन कधी सुधारायची नाही. प्राजू म्हणते, नाहीतर काय, झाडू पोछा करणारी आणि वेटर झाली, ॲटलिस्ट आपल्याला पटण्यासारखं तरी काम करायचं. कमळी म्हणते, निंगे आता जाऊ दे की, अगं कुणाच्या परिस्थितीवर हसणं चांगली गोष्ट आहे का? प्राजू म्हणते, अगं ते जाऊ दे, आम्ही जे सांगायला आलो होतो ना ते नेमकी तेच सांगायचं राहिलं. कमळी म्हणते, काय? आता अनिका हे चोरून ऐकत असते. प्राजू म्हणते, अगं आज आमच्या आईने चक्क तुला जेवायला बोलवलं. आता निंगी आकरून बघत असते. कमळी म्हणते, नयनतारा मॅडमने मला जेवायला बोलवलं, पण का? ऋषी म्हणतो, का कशासाठी ते काय विचारू नको, पण आज तू आमच्याकडे जेवायला यायचं. कमळी म्हणते, खरंच नको ऋषी सर. प्राजू म्हणते, काय गं कमळी, तू असं का करतेस? आता आईने एवढ्या प्रेमाने बोलवलं तर का नाही म्हणतेस? कमळी म्हणते, तसं नाही गं प्राजू. निंगी म्हणते, कमळे आता जास्त भाव नको खाऊ, चल ना भारी जेवायला असणार. कमळी म्हणते, निंगे. आता ऋषी आणि प्राजू हसायला लागतात. प्राजू म्हणते, मग डन, तू आमच्याकडे येणार. आता अनिका ऐकते आणि तिची तडफड चालू होते. इकडे सरू नयनताराच्या घरी असते, पण तिला मात्र खूप कसं तरी वाटतं. ती आता राधिकाला म्हणते, मला काहीतरी काम द्या. राधिका म्हणते, अहो तुमची तब्येत ठीक नाही आहे, तुम्ही बरं वाटलं की मग करा कामं. सरू म्हणते, नाही मी आता बरी आहे. राधिका म्हणते, ठीक आहे, तुम्हाला स्वयंपाक येतो का? ती म्हणते, होय येतो की. आता राधिका तिला किचनमध्ये घेऊन जाते. तेवढ्यात नयनतारा येते आणि म्हणते, राधिका आज जेवायला काहीतरी खास बेत बनव. राधिका म्हणते, हो मॉम, कुणी येणार आहे का?
नयनतारा म्हणते, हो, प्राजूची मैत्रीण. सरूला बघून म्हणते, तुम्हाला बरं वाटतं ना? सरू म्हणते, होय. नयनतारा म्हणते, तुम्ही एक काम करा, आज ना खास गावाकडचं जेवण बनवा. सरू विचारते, काय बनवू? नयनतारा म्हणते, तुम्हाला जे आवडेल ना ते. आता सरू विचार करते की प्राजूची मैत्रीण येणार म्हणजे ती माझ्या कमळीसारखीच असणार. मग मी एक काम करते, कमळीच्या आवडतंच जेवण बनवते. इकडे मात्र कमळी पूरग्रस्तांसाठी मदत गोळा करत असते. हातात बॉक्स घेऊन येते आणि म्हणते, आज आपण पूरग्रस्तांच्या मुलांसाठी जी काय मदत शक्य होईल तेवढी गोळा करतोय. आता अनिकाच्या सांगण्यावरून पुन्हा तो मुलगा येतो आणि कमळीचा बॉक्स जोरात उडवतो. आता मात्र एकजण येतो आणि बॉक्स झेलतो. त्या मुलाला एक फाईट देतो आणि कमळीच्या डोक्यावर हात ठेवतो आणि म्हणतो, पुरी, तुला जेव्हा जेव्हा मदत लागेल तेव्हा मी हजर असेल. आता कमळी मोठ्याने म्हणते, जय भवानी. सगळेच मुलं तिच्या मागे म्हणतात, जय भवानी. आता मात्र अनिकाचा पुन्हा एकदा डाव फसतो, पण प्राजूला कळून चुकतं की नयनतारा बोललेली असते. त्याला जर आत्ता सोडलं ना तर तो एखाद्या गरीब मुलीलाही त्रास देऊ शकतो, त्यामुळे त्याला शिक्षा झालीच पाहिजे. खरं तर त्यावेळेस ऋषी आणि प्राजू आडवे पडतात, पण आता मात्र तिचे डोळे उघडतात. तुम्हाला काय वाटतं, खरंच त्या मुलाला नयनताराने शिक्षा द्यायलाच पाहिजे का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.